गडहिंग्लज इथं युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या साखळी फेरीत गोव्याच्या बिदेश 11, केरळच्या मुठूत फुटबॉल अकादमी आणि दिल्लीच्या सुदेवा FC संघानं उपांत्य फेरी गाठली आहे. मंगरुळनं गडहिंग्लज युनायटेडला बरोबरीत रोखत घोडदौड कायम ठेवली आहे. सोलापूर, जळगाव, गोवा स्पोर्टिंग आणि स्थानिक युनायटेडचं आव्हान संपुष्टात आलंय. युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. स्पर्धेत केरळच्या मुठूत अकादमीनं 3 सामन्यात विजय मिळवला. मंगरुळच्या एनेपोया विद्यापीठाच्या संघाला स्पर्धेत 4 गुण मिळाले. दिल्लीच्या सुदेवा FC संघानं 2 सामने जिंकत आणि एका सामन्यातील बरोबरीच्या जोरावर 7 गुण मिळवले, तर गोव्याच्या बिदेश 11 संघाला 5 गुण मिळाले. त्यामुळे या संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. गोवा स्पोर्टिंग आणि सोलापूर SSI अकादमी, जळगाव जैन इरिगेशन आणि गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल संघाचं आव्हान संपुष्टात आलं. युनायटेड करंडक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीकडे आता फुटबॉल प्रेमींचं लक्ष लागलंय.